Hello, welcome back to the channel. आणि हा व्हिडिओ मी संडेला शूट करत होते आणि ॲक्च्युली एक कॉल आला म्हणून बाहेर गेले आणि त्याच्यानंतर ना माझ्यासोबत एक गोष्ट घडली. माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळेच मी दोन तीन दिवस व्हिडिओ शूट करू शकले नाही. ॲक्च्युली मी काम होतं अर्जंटली म्हणून बाहेर गेले आणि येताना मी गाडीवरनं पडले आणि माझ्या डोक्याला मार लागला, गुडघ्याला आणि डोक्याला. आणि तुम्ही बघू शकता की डोक्यात अशी थोडंसं हे झालं आहे, कट आहे आणि त्यामधनं ब्लड येत होतं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा रेकॉर्डिंग. आमच्या ऑफिसमध्ये इनॉग्रेशन फंक्शन होतं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. आणि मी म्हटलं की चला आता व्हिडिओ तर नाही टाकला आहे, पण आता मला थोडं ठीक वाटतं आहे, सो उद्यापासून होपफुली मी व्हिडिओज रेकॉर्ड करेन आणि पुन्हापासून नवीन नवीन रेसिपीज आणि माझं रुटीन शेअर करेल. सो हे होतं छोटंसं अपडेट आणि पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, good night.